नमस्कार. परभणी जिल्ह्यामध्ये सातत्याच्या पडत असलेल्या पावसामुळं संपूर्ण खरीपाचं पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. गावगाडा संपूर्ण भयान परिस्थितीमध्ये आहे. माणसामध्ये माणूस राहिलेला नाही. असं असताना या मायबाप सरकार म्हणून सरकारने या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे होतं, परंतु असं होताना दिसत नाही. मंत्री महोदय बांधावर येत आहेत आणि शेतकऱ्याचे आसू बघून परत जात आहेत. शेतकऱ्याच्या हातात आणखीनही ठोस मदत पडलेली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावर काहीही बोलायला तयार नाहीत. ते जसे मुख्यमंत्री झाले तसे त्यांनी मदतीमधले फरकही कमी केला आणि हक्काचा पीक विमा जे होता तोही त्यांनी बंद केला. असं असताना या सरकारच्या कांटाळ्या उघडण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना येत्या तीन ऑक्टोबर रोजी रुमन मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढणार आहे. या मोर्चाला आदरणीय राजू शेट्टी साहेब देखील पाचशे किलोमीटरहून येणार आहेत आणि या मोर्चामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. परभणी जिल्ह्यातल्या तमाम शेतकऱ्यांच्या पोरांना माझी कळकळीची विनंती आहे की या मोर्चामध्ये जात, धर्म, पक्षपंथ सगळं बाजूला ठेवा आणि मायबापाचा आवाज बुलंद करण्यासाठी, या सरकारच्या कांटाळ्या उघडण्यासाठी या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येने सहभागी व्हा. तीन ऑक्टोबर रोजी ठीक अकरा वाजता स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यालयावर परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. आपण सर्वांनी यावं. धन्यवाद.